महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रावेर येथे उद्धव ठाकरे गट शिवसेनेची येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीबाबत बैठक संपन्न. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जळगावच्या रावेर येथे कार्यकर्त्यांची उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीत येत्या विधानसभेत आपणच आघाडीचे उमेदवार असल्याचे समजून सकारात्मक भावनेने कार्यकर्त्यांनी काम करण्याचे आदेश जिल्हा उपसमन्वयक प्रल्हाद महाजन यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बैठकीत दिले. ते पुढे म्हणाले, आघाडीचे उमेदवार यांनी सुद्धा त्या त्या गावी सेनेच्या कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवावा व समन्वय राखावा, नाहीतर आम्हाला वेगळ्या पद्धतीने आमचे अस्तित्व आता निर्माण करावे लागेल, असा इशाराही द्यायला ते विसरले नाही. बैठकीत नुकत्याच नव्याने झालेल्या निवडीबद्दल अशोक शिंदे, जिल्हा उपसंघटक रवींद्र पवार सर, विधानसभा क्षेत्र व अविनाश पाटील तालुका प्रमुख झाल्याने बैठकीत त्यांचे त्याबाबत अभिनंदन करून सत्कार करण्यात आले. जिल्हा उपप्रमुख योगीराज पाटील म्हणाले, आपला पक्ष समाजकारणातून पुढे आलेला आहे, त्यामुळे समाजकार्यात कार्यकर्त्यांनी अग्रेसिव्ह राहिले पाहिजे, त्या माध्यमातून संघटना मजबूत करा, असे त्यांनी सांगितले. जिल्हा संघटक अशोक शिंदे म्हणाले, आपल्या शिवसेना पक्षात हनुमंतासारखी उड्डाण करण्याची शक्ती आहे, मात्र हनुमंताला जशी आठवण करून देण्याची गरज होती तशी आपल्याला आठवण करून देणे गरजेचे आहे. म्हणजे यश आपल्याला लांब नाही, कारण एवढ्या पडझडीनंतरही एवढी सकारात्मक ऊर्जा आपल्यात आहे. विधानसभा क्षेत्र प्रमुख पवार सर म्हणाले, आपले आमदार आघाडीचे असून आपल्या पक्षाकडे त्यांचे दुर्लक्ष होतं, हेही खंत त्यांनी बोलून दाखवली व आपल्या स्वामी ग्रुपच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी नवरात्र उत्सवामध्ये दिनांक 4 ते 6 महिलांसाठी दांडिया स्पर्धा ठेवलेली आहे, त्याला पैठणी व चांगले बक्षीस ठेवलेले आहे. आपल्या पक्षाने सहयोग देऊन सहकार्य करण्याचे त्यांनी आवाहन केले. तालुका प्रमुख अविनाश पाटील यांनी विषयवारी आढावा घेऊन सर्व शिवसेना अंगीकृत संघटना बळकट करणे व पक्षाच्या कार्यालयासाठी त्यांनी जोर दिला. बैठकीत शहर प्रमुख राकेश घोरपडे, संतोष भावलाल, सुरेश शिंदे, तुषार निंबाळकर, कामिल शेख, समाधान कैलास, मनोज वरणकर, निलेश महाजन, रवींद्र प्रजापती हजर होते. आदिवासी तालुका प्रमुख श्री हुसेन तडवी यांनी विशेष उपस्थिती दर्शवून आदिवासी सेलसाठी स्माईल सफाई तडवी शहर प्रमुख व इब्राहिम तडवी उपशहर प्रमुख यांची नियुक्ती करून त्यांच्या प्रसंगी सत्कार करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, रावेर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.